याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता आणि चिंतेने पावलो विसावा, कुंटली धावा तृष्णेचिया. कवतुक वाटे झाली आवेचाचे, कवतुक वाटे झाली आवेचाचे, नाममंगळाचे तेने गुणे. आता आणि चिंतेने पावलो विसावा, कुंटली धावा तृष्णेचिया. तुका म्हणे मुक्ती परनेली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. आता आणि चिंतेने पावलो विसावा, कुंटली धावा तृष्णेचिया. विठ्ठल. महायोग पीठे तटे भीमरथ्यं परं पुंडरीकाय दातु मुनींद्रम समागत्य तिष्ठं तमानंद कंदम, समागत्य तिष्ठं तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा कुर प्रथम नमन, दुसरे चरण संतचिया. त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम एकं नित्यमचलं सर्वाधि साक्षीभूतं भावार्थितं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दयाचा जनी जन्मनामात झाला, दयाने सदा वासनामात केला, दयांच्या मुखे सर्वदा नाम कीर्ती. नमस्कार माझा सद्गुरु श्रीपाद मूर्ती, नमस्कार माझा सुधरामदास मूर्ती, नमस्कार माझा सदुराजराम बाबा. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देव,
निवृत्ती उदारा सोपान देव, निवृत्ती उदारा सोपान देव.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
नमो त्रिभुवन पावनी,
नमो त्रिभुवन पावनी,
नमो त्रिभुवन.
अक्षत्र जननी देवा,
अक्षत्र जननी देवाची, अक्षत्र जननी देवाची.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावली. अद्वैत जननी देवाचे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. आता वंदू रंगभूमिका, आता वंदू रंगभूमिका, कीर्तने उभे होते लोका, कीर्तने उभे होते लोका. टाळ मृदुंग श्रोते देखा, टाळ मृदुंग श्रोते देखा. टाळ मृदुंग हा बोला. टाळी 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 हा. टाळी टाळी वाजवा, टाळी टाळी. जय हो, जय हो. हा. वा रे वा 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 वा. तया माझे दंडवत,
माझे दंडवत,
माझे दंडवत,
तया माझे दंडवत.
प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची आत्मा, चरणावरी ठेवणी माता, साष्टांग करी दंड.
प्रथम करू गणनाथा, उमा शंकराची सुता, चरणा वरी ठेवोनी माता, साष्टांग करी दंडवत.
लागी सेवक झालो, तुमच्या लागलो
चरणा हो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. बेस करतो. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अभेरू विठ्ठल. यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता चिंतेने पावलो विसावा, कुंटले धावा तृष्णेचे विठ्ठल.
प्रस्तुत प्रार्थना कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग जगत जगत वंदनीय श्रीमंत साधू वैराग्याचा पुतळा ज्यांनी पाचवा वेद निर्माण केला, संत श्रेष्ठ तुकोबारायांचा चार चरणाचा अत्यंत सोपा असणारा, बऱ्यापैकी सर्वांच्या परिचयात असणारा, पाठांतरामध्ये असणारा आणि पाठांतरात जरी नसेल तरी कान पाठात असणारा, ऐकलेला मात्र अभंग सर्वांनी आहे. बऱ्याच लोकांच्या डोक्यात भ्रम आहे, बऱ्याच लोकांच्या डोक्यात संभ्रम आहे की हा अभंग माहिताचा आहे. नाही, बरेच लोक म्हणतात बाबा काही काही बोलताना बोलून जातात, महाराज हा शेवटचा अभंग आहे. एक वाक्य बोलतो ऐका, अभंग शेवटचा नाही तर अभंग पूर्ण अवस्थेचा आहे. विठ्ठल सांगतात बाबा जीवनभर अट्टाहास कशासाठी करावा, नवे नवे तुकोबरायांनी कशासाठी केला? तुकोबाराय बोलतात याच्यासाठी केला होता अट्टाहास. तुकोबाराय तर चकार जोडतात याच, दुसऱ्या नाही बाबा. कोणत्या? शेवटचा दिस गोड व्हावा. आपला अट्टाहास चाललाय कशासाठी? एकर आहे त्याची 2 एकर, टू व्हीलर त्याची, बोला बोला बोला, टू व्हीलर आहे त्याची, बोला ना आता, हा टू व्हीलर आहे त्याची फोर व्हीलर, हा सपराचं घर आहे त्याचा बंगला, एक बायको आहे त्याच्या, नाही नाही नाही, आपला अट्टाहास याच्यासाठी चालला. पण तुकोबाराय म्हणतात याच्यासाठी नाही, मग कशासाठी? शेवटचा दिस गोड व्हावा. म्हणजे झाला का? म्हणजे झाला. कशानं झाला बाबा? आता निश्चिंतीने पावलो विसावा, किंवा झाली आमुची निश्चिंती. आता निश्चिंत झालो बाबा. कशानं झालो बाबा? कुंटले धावा तृष्णेची तृष्णा संपली, पाप संपलं, कर्म संपलं, जन्म घ्यायला जे जे काही कारणीभूत आहे महाराज म्हणतात ते माझं सगळं संपलं आणि मी विसावा पावलो. म्हणजे काय म्हणता महाराज, काय पण सांगता का? अहो चांगल्या चांगल्यांची तृष्णा संपली नाही, चांगल्या चांगल्याला विसावा भेटला नाही. आणि अखंडपणे ज्यांनी ज्यांनी भगवान परमात्म्याची भक्ती केली त्यांची वासना संपली नाही, मग तुमची कशानं संपली? महाराज म्हणतात त्याचंच मला कौतुक वाटते, कारण कोणाकोणाची संपली नाही. इंद्रा पडली भग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा, भजनाचा वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा, पाहत्या रावणा कैसे झाले. त्यांची वासना संपली नाही, मग तुमची कशाला संपली? महाराज म्हणतात त्याचंच मला कौतुक वाटते. <laughs> चांगल्या चांगल्या औषधाचा, चांगल्या चांगल्या दवाईचा, चांगल्या चांगल्या डॉक्टरांचा गुण आला नाही, पण एका औषधाचा गुण आला आणि त्याचं मला कौतुक वाटते. कशाचं? नाममंगळाचे तेने गुणे कवतुक वाटे, झाली या वेचाचे आणि नाममंगळाचे तेने गुणे. म्हणले मग आता तुमचा दिवस गोड झाला.
तुमची तृष्णा संपली, तुम्हाला विसावा मिळाला, तुम्हाला नाम मिळालं, मग आता इथं नेमकं करताय काय? महाराज म्हणलं इथं फक्त आमचा एकच कार्यक्रम चाललाय. काय? आता दिवस चारी खेळीमेळी. जे 4 दिवस राहिलेत हे 4 दिवस खेळीमेळीमध्ये आनंदामध्ये घालवायचे. का बाबा? तर आमचं आता लग्न ठरलंय. कोणाबरोबर? तुका म्हणे मुक्ती परनियली नोवरी, त्या मुक्ती बरोबर लग्न ठरले, गावातल्या नाही. मुक्ती बरोबर मोक्षा बरोबर लग्न ठरलंय. आता जे 4 दिवस राहिलेत हे 4 दिवस खेळीमेळीमध्ये आनंदामध्ये घालवायचे. का बाबा? तर आम्हाला विसावा मिळाला. का बाबा? आमचा दिवस गोड झाला. का बाबा? तर आमची तृष्णा संपली म्हणून. विठ्ठल सेवेला सुरुवात करण्यास संप्रदायानुसार पर्याय देणं अत्यावश्यक असतं. ज्या निमित्तानं तुम्ही आम्ही उपस्थित आहोत ते म्हणजे कैलासवासी बाळासाहेब कृष्णाजी मलगुंडे बाबांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं, प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं आदराची आदरांजली, पुष्पाची पुष्पांजली आणि श्रद्धेची श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी तुम्ही आम्ही उपस्थित आहोत. उत्कृष्ट असे मृदुंगाचार्य आहेत, गायक मंडळी आहेत, वादक मंडळी आहेत, टाळकरी मंडळी आहेत, ग्रामस्थ भजनी मंडळी आणि तुम्ही सर्व श्रोते मंडळी, पाहुणे मंडळी या परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित झाला त्यापर्यंत प्रथमतः सर्वांना धन्यवाद देतो आणि सेवेला सुरुवात. विठाला. तुम्ही सगळी जाणकार मंडळी, मग एक प्रश्न विचारून जातो तुम्हाला, खरं सांगू का खोटं सांगू? तुम्ही बोललात तर मी बोलेन ना, तर इथंच जय विठ्ठल करीन. आपला कार्यक्रम वेगळा आहे. हा, थुक्याला थुकान आंबट चुका म्हणजे काही कीर्तन नाही. हा, उगा आम्ही सांगायचं तुम्ही भरपूर कीर्तन ऐकतो, मनाप्रमाणे चाललेत का समाधान व्हावं याच्यासाठी चाललेत? किती कीर्तन ऐकतो आपण बोलू? सकाळी उठल्या उठल्या टीव्ही लावला, टीव्हीला काय? बोला बोला पटापट बोलायचं आपल्या कीर्तनात, गप नाही बसायचं. हा, कारण वक्ता वक्ता नव्हे श्रोते विना. हा, सकाळी टीव्ही लावला, टीव्हीला काय बोला? कीर्तन. संध्याकाळी शेतातनं घरी आलो, काय आहे टीव्हीला? बोला बोला, कीर्तन. बरोबर ना? पोरग जन्माला आलं, पाचवीला काय आहे? कीर्तन. बारावीला काय आहे? कीर्तन. बारशाला काय आहे? कीर्तन. पहिल्या वाढदिवसाला काय आहे? उगा हा म्हणा ना. हा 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 कीर्तन. एकसष्टी केली, काय आहे? कीर्तन. रौप्य महोत्सव केला, काय आहे? कीर्तन. सुवर्ण महोत्सव केला, काय आहे? कीर्तन. त्या दिवशी लग्नाचा एका वाढदिवस केला, काय आहे? हा कीर्तन. चला लग्नात काय आहे? नाही, तुमच्या नसन झालं, आमच्या दोघांच्या झाले. हा, बाकी कशाला? हा, मग माणूस गेल्याच्या नंतर दहाव्याला काय आहे? प्रवचन. वर्ष श्राद्धाला काय आहे? कीर्तन. पण परिवर्तन, एवढे कीर्तन ऐकली पण परिवर्तन. अरे वाजत से बोंब कोण
ऐकती कानी. वाजतसे भोप कोणी ऐकती
हरी वाजतसे बोंब कोणी ऐकती कानी.
हे वाजतसे भोप कोणी ऐकती
हरी हरी म्हणती तया
हरी हरी ना म्हणती तया कोण झाली हानी.
उठा उठा जागा पाठी
वयाने मोठे
पंढरी वाचोनी तुझा ठाव नाही कोठे.
हे उठा उठा जागा पाठी वयाने मोठे उठा उठा जागा पाठी. हो.
हरी वाजतसे बोंब कोणी न ऐकती काने, हरी हरी न म्हणती तया थोर झाली हानी. बोंब वाजते हो, पण किती जण ऐकतात? लोक सहज बोलून मोकळे होतात आम्हाला. जाऊ द्या मोरद्या महाराज, काय खरे मेलं म्हणजे? बोला बोला, मेलं म्हणजे गेलं. तुमच्याकडे असलं जे काय काय वेगळं असायचे एका तालुक्यातली, काय खरे मेलं म्हणजे? लय लोक हुशार बाबा, लोक सहज बोलतात. जाऊ द्या मोरद्या महाराज, हाय तरुण घ्या करून, मेलं म्हणजे टाकत्यान जाळून, काय खरंय? हा, मेलं म्हणजे गेलं. मी बऱ्याच दिवस झाले तो माणूस शोधितोय. हे मेलं म्हणजे गेलं आणले कुणी, जरा मला त्याचा सत्कार करायचा. मेलं म्हणजे गेलं का चालू झालं? मेलं म्हणजे गेलं का चालू झालं? काय म्हणणं आहे तुमचं? बोला. चालू होते काय? आद्य शंकराचार्यांची परिभाषा आद्य शंकराचार्य सांगतात. ए पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम.
पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरे
हरे पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम.
पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरे शयनम.
या संसार कल दुस्तर कृपया पार पाय मुरारे.
यह संसारी कल दुस्तारे कृपया पाय पाय मुरा.
भज गोविंद भज गोविंद मूढमते, भज गोविंद भज गोविंद भज गोविंद मूढमते.
हे भज गोविंद भज गोविंद भज गोविंद मूढमते, भज गोविंद भज गोविंद भज गोविंद मूढ.
पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे या संसारे कल दुस्तारे पय पाय मुरा. आद्य शंकराचार्य सांगतात, बाबा मेलं म्हणजे गेलं नाही, मेलं म्हणजे चालू होतं. पण आता वाक्य ऐका, संपवायचं असेल तर माणसाच्या जन्मात संपतं, संपवायचं असेल तर जिवंतपणी संपतं, संपवायचं असेल तर मृत्यूलोकात संपतं, आणि संपवायचं जर असेल तर संतांच्या कृपाशीर्वादानंच संपतं. हे त्रिकालबाधी सत्य. विठ्ठल. एक वाक्य बोलतो पहा, समजलं तर. मेल्यावरती कोणालाही मोक्ष भेटत नाही. परत ऐका, मेल्यावरती कोणालाही मोक्ष भेटत नाही. मोक्ष हा जिवंतपणी माणसाच्या जन्मात, मृत्यूलोकात आणि संतांच्या कृपा आशीर्वादानच मिळून घ्यावा लागतो. पण बऱ्याच लोकांच्या डोक्यात भ्रम आहे. मी रोज एका गावाला आहे, रोज एका घाटावर सकाळचा कुठेतरी आहे. हा, लोकांच्या डोक्यात फिट बसले, पिंडाला कावळा शिवला म्हणजे माणूस नाही. कळलं? अजून सोपं करू का? तुम्ही बऱ्याच दहाव्याला जाता, जाता का नाही? उगा हमानाना जाता का नाही? जाता. आणि दहाव्याहून घरी गेल्या गेल्या यांचा पहिला प्रश्न असतो तुम्हाला काय? तुमच्याकडे असलेच का? कावळा शिवला का? मग लोकांच्या डोक्यात फिट बसले, कावळा शिवला म्हणजे माणूस मोक्षाला गेला. कुणी सांगितलं तुम्हाला? अरे कावळा मुक्त होतो. आपल्याला जर मुक्त व्हायचं असेल ना तर माणसाच्या जन्मात मुक्त होता तर जिवंतपणे. मेल्यावरती कोणाला मोक्ष भेटत नाही. गती भेटते पण मोक्ष भेटत नाही. मोक्ष जर मिळवायचा असेल तर संतांच्या कृपा आशीर्वादाने मिळतो. कशानं? मुखी नाम हाती मोक्ष,
मुखी नाम हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष. ऐसी साक्ष बहुतांची, ऐसी साक्ष बहुतांची,
ऐसी साक्ष बहुतांची,
ऐसी साक्ष बहुतांची,
ऐसी साक्ष बहुतांची, ऐसी साक्ष बहुतांची.
ओ मुखी नाम हाती मोक्ष, ऐसी साक्ष बहुतांचे, ऐसी साक्ष बहुतांचे, ऐसी साक्ष बहुतांचे.
हाती मोक्ष, ऐसी साक्ष बहुतांची, ऐसी साक्ष बहुतांची, ऐसी साक्ष बहुतांची.
मुखी नाम हाती मोक्ष, ऐसी साक्ष बहुतांची. का बाबा? तर वैष्णवांचा माल खरा तुरा तुरा वस्तूशी. महाराज म्हणतात गेल्यावरती नाही मोक्ष भेटत, हा जिवंतपणे भेटतो. कारण ऐका, गेल्यावरती तयारी करण्यापेक्षा मला वाटतं आधी तयारी केली पाहिजे. सोपं बोलू का? वेळ निघून गेल्या माणसानं सावध व्हावं का वेळ येण्याच्या आधी सावध व्हावं? बोला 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 बोला. तुम्ही हुशार मंडळी, MIDCच्या जवळची मंडळी. हा, बोला बोला, वेळ निघून गेल्यावर सावध व्हावं का वेळ येण्याच्या आधी सावध व्हावं? ते मुखी आहेत का जरा? बोला ना, वेळेच्या आधी. मरण आल्यावर सावध व्हावं का मरण येण्याच्या आधी सावध व्हावं? नाही कळलं? नाही कळलं? अजून सोपं करतो, अजून सोपं करतो. इथून पुढे प्रत्येकाच्या जीवनात एक गोष्ट घडणार आहे. माझ्यासं, पाखवाद्यासं, गायकासं आणि ऐकणाऱ्यासं, सगळ्याच्या जीवनात एक गोष्ट घडणार आहे. काय? कोणाच्या आज घडेल, कोणाच्या उद्या घडेल, कोणाच्या परवा घडेल, पण घडणार म्हणजे घडणार. काय? मरण. वा, बाबांनी एका शब्दात उत्तर दिलं. काय बाबा? मरण. जर तुमच्या आमच्या जीवनात मरण येणार आहे, जर तुमच्या आमच्या जीवनात मृत्यू येणार आहे, तर माणसानं आतापासून तयारीला लागलं पाहिजे. कशाच्या? हा मला बोला बोला, कशाच्या? मला ना मरणाच्या. कुठून धरून आलाय हा बाबा? कुणी बोलाव रे बाबा? अरे बाबा, इथं सगळ्यात जास्त भीती त्याचीच आहे. कशाची? मनानं मरणाची. किती भीती बोलू का? मरणाची. मरणाची भीती आहे ना. नाही कळलं? जाऊ द्या, स्वयंपाकाचा वास यायला लागला, जेवण जा घरी, काय करीत आपण? मरणाची काय भीती? किती? मरणाची. मरणाची भीती आहे ना. अरे बाबा, इथं मरण हा शब्द सुद्धा सहन होत नाही. सोपं बोलू का? आजी तुम्ही दोघी एकमेकीला ओळखीता का? उगा हा म्हणा ना, ओळखीता? जावा जावाचे का? हा मग बराबर जमणार आहे आपलं. हा हा, तुम्ही दोघी जावा जावा आहे, तुमचं लय प्रेम आहे, पण लागली भांडणं समजा, आता नाही पण लागली. लागल्यानंतर एक जण म्हणली दुसरी, जा तिकडे जाऊन, तिकडे जाऊन मग असते का तुमच्या का असलं? तिकडे जाऊन मर मर जरी म्हटली तरी तळपायच्या जाते. कुठं? कशानं? कशानं? मर या शब्दानं. जर इतका राग येत असेल तर मरण आल्यानंतर काय होत असेल? बोला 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 बोला. हा, मरण आल्याच्या नंतर म्हणा मारावं लागेल मग कळेल. हा, पण ऐका, भीती आहे मरणाची, पण शास्त्र सांगतं आजच्या कीर्तनात ती भीती घालवता आली पाहिजे, त्याला कीर्तन म्हणतात. कारण ऐका, जन्मासारखी पवित्र, मरणासारखी पवित्र गोष्ट नाही, मरणासारखी सर्वश्रेष्ठ गोष्ट नाही. फक्त मरणाचं मरण न होता, मरणाचं सरण न होता, मरणाचा सोहळा झाला तर मरणा जन्मापेक्षा मरण पवित्र आहे. कारण मरायला तर सगळेच मरणार आहे, मरायला तर सगळे, किती आले किती गेले. अरे आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला,
हे आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला,
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला,
हे आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला,
ए देखत देखत ना तू
तोही तैसा झाला, तोही तैसा झाला.
ए उठा उठा.
जागा पाठी वयाले मोठे, पंढरी वाचोनी तुझा ठाव नाही कोठे.
उठा उठा जागा पाठी वयाले मोठे, पंढरी वाचोनी ठाव नाही कोठे. ओ हो.
किती जण गेले बाबा? महाराज म्हणतात आजा मेला, पंजा मेला, आजा गेला, पंजा गेला, बाप मसना गेला, पण देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. अरे किती आले आणि किती गेले. अरे आपल्याला सुद्धा एक दिवस जायचे. मग मला एक म्हणायचे, जर तुमच्या आमच्या जीवनात मृत्यू येणार असेल तर माणसानं तयारीला लागलं पाहिजे, नवे नवे सावध झालं पाहिजे. चांगलं आहे का? चांगलं आहे का? रांजणगाववरनं मला पुण्याला जायला, बारीक आहे का? रांजणगाववरनं मला पुण्याला जायला जर सकाळी 9 वाजता गाडी असेल, किती वाजता? बोला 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 बोला, किती? 9 वाजता. तर मी कमीत कमी 10:30 वाजता स्टँडला गेलं पाहिजे. या पाया कितला गेलं पाहिजे? 8:30 8:45ला. आणि मला गाडीची वेळच माहीत नसेल तर दिवस ठीक आहे, ती ताई म्हणते दिवस उगवता जाऊन बसावं. कुठं? म्हणजे आपलं उरकावं आणि दिवस उगवता जाऊन बसावं कुठं? स्टँडला. आणि जेव्हा गाडी येईल तेव्हा गाडीत बसावं आणि आपलं जावं. हा व्यवहार चुकीचा आहे का बरोबर आहे? बोला बोला, चुकीचा आहे का बरोबर आहे? बरोबर आहे. तसं तुमच्या आमच्या जेव्हा मृत्यू येणार आहे का नाही? अरे मरण येणार आहे का नाही? येणार आहे. मरणाची गाडी येणार आहे का नाही आपल्या जीवनात? येणार आहे. मग कधी येणार आहे माहिती आहे का? बरं गाडीची वेळ माहिती आहे का आपल्याला? नाही. मग तुम्ही आम्ही आजच जाऊन बसलं पाहिजे ना. कुठं? काय मासनात काय गटुडे आहे का? काय मासनात गटुडे? नाही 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 नाही. गाडी येण्याच्या अगोदर सावध होणं हे जसं शहाणपणाचं लक्षण आहे, तो मृत्यू येण्याच्या अगोदर सावध होणं हे सुद्धा शहाणपणाचं लक्षण आहे. महाराज म्हणतात
मरणादी सावध व्हावे, मरणादी सावध व्हावे, मरणादी सावध व्हावे,
मरणादी सावध व्हावे,
कीर्ती करो उरावे, कीर्ती करो उरावे, मरणादी सावध व्हावे, मरणादी सावध व्हावे.
वा वा वा, काय प्रमाण दिलं. टाळी वाजवा जोरदार एकदा. मरणाआधी सावध व्हावे आणि कीर्ती करोनी उरावे. कारण सावध व्हायचं असेल, गाडी येण्याच्या अगोदर सावध होणं शहाणपणाचं लक्षण आहे, तो मृत्यू येण्याच्या अगोदर सावध होणं हे सुद्धा शहाणपणाचंच लक्षण आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात मी जीवनभर त्याच्याच तयारीला लागलो. कशाच्या? कशाच्या? शेवटचा दिवस शेवटचा
हो यासाठी केला होता यासाठी केला होता यासाठी
केला होता अट्टहास, यासाठी केला होता अट्टहास.
शेवटचा
वा वा वा.
शेवटचा तो गुण बाबा आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा. हो हो.